हॅथवे MCN news कार्यालयात दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या उत्साहात गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी हॅथवे MCNचे संचालक वीरेंद्र पवार यांच्या हस्ते आरती करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील कार्यालयामध्ये बाप्पांचे जंगी स्वागत करण्यात आले. मागील अनेक वर्षांची परंपरा कायम ठेवत बाप्पांची प्रतिष्ठापना हॅथवे MCN कार्यालयात करण्यात आली. यावेळी हॅथवे MCNचे संचालक वीरेंद्र पवार, मुख्य संपादक देव शेजूळ, दत्ता जाधव, रईस शेख, निशिकांत देशमुख, केशव भोंबे, गणेश गुट्टे, संतोष खडके, बाप्पा जाधव यांच्यासह कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
आज हॅथवे MCN कार्यालयात श्री गणरायाची स्थापना झाली आहे. मराठवाडाच्या आणि छत्रपती संभाजीनगरच्या सर्व हॅथवे MCNच्या दर्शकांना श्री गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी गणरायाच्या चरणी ही प्रार्थना करतो की त्यांनी सर्व गणेश भक्तांना सुख, समृद्धी व ऐश्वर द्यावं अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो.